नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपण आपल्या देवघरामध्ये दररोज सकाळ आणि संध्याकाळ दिवा हा लावतोच. तर रोज दिवा लावताना त्या दिव्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष सर्व काही दूर होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पहा, जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्कीच लावतो. मग तो सकाळी असो किंवा संध्याकाळी असो किंवा इतर शुभकार्य असो, अशा वेळी आपण दिवा तर हा लावतोच, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला एक विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण दिवा प्रज्वलित न करता जर पूजा जर केली तर ती पूजा लागू होत नाही, ती पूजा देवांपर्यंत पोहोचत नाही. परंतु तीच पूजा जर आपण दिवा प्रज्वलित करून जर केली तर ती पूजा देवांपर्यंत पोहोचते आणि ही सेवा देवतांपर्यंत पोहोचल्यानंतर देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व अडचणी दूर करतात. एवढेच नाही तर आपल्या ज्योतिषशास्त्रात सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधक देखील मानण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो उपाय करायचा आहे. दिवा हा स्वतः प्रकाशित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करणारा दिवा आपल्या तेजाने एकटेपणाची, असहायतेची, त्याचप्रमाणे भीतीची जाणीव जी आहे ती दूर करून मन प्रसन्न उत्साहित करतो. तसेच आपल्या घरामध्ये दिवा लावल्यामुळे घरातल्या व्यक्तींचे संकट टळतात असं देखील म्हटलं जातं. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला एक तर मंगळवारपासून सुरू करायचा आहे किंवा शुक्रवारपासून तुम्हाला सुरू करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा ही पूर्ण होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. मध्ये काही तुम्हाला अडचण आली, सूतक आलं तर अशा वेळी तुम्ही ते दिवस सोडून द्यायचे आहे आणि यानंतर पुन्हा तो उपाय तुम्हाला चालू करायचा आहे.
हा उपाय तुम्हाला ज्या दिवशी सुरू करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा जो आहे तो तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता त्याच दिव्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकायची आहेत. यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. या दिवशी दिवा हा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामधली वात जी आहे ती तुम्हाला बदलायची आहे. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जो पण दिवा घेणार आहे तो दिवा स्वच्छ असायला हवा. त्यात तुम्ही जी कापसाची लांब वात लावणार आहे ती वात तुम्हाला दररोज बदलायची आहे. म्हणजे तुम्ही सकाळी त्या दिव्याला वात लावली की संध्याकाळी तुम्ही परत त्यामध्ये तेल टाकून तो दिवा लावू शकतात, परंतु दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यामधली जी वात आहे ती बदलायची आहे. कारण पहा, जेव्हा आपण ताटामध्ये जेवतो, सकाळी जेवल्यानंतर ना आपण संध्याकाळी त्याच ताटात जेवतो का? नाही. आपण ताट स्वच्छ धुवून काढतो आणि त्यानंतर ते ताट आपण वापरायला घेतो. अगदी आपण देवांसाठी सुद्धा जे पण भांडे वापरतो, जे पण दिवे वापरतो ते सुद्धा नेहमी स्वच्छ असायला हवे. त्यामध्ये जी वात लावणार आहे म्हणूनच ती वात आपल्याला दररोज बदलायची आहे. तर पहा, तुम्हाला दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे, तर तुम्हाला दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची आणि एक अखंड तांदूळ जो असतो तो तुम्हाला टाकायचा आहे. तर हा टाकायचा कधी, तर शुक्रवारी तुम्हाला सपोज तुम्ही हा उपाय शुक्रवारी करणार आहे, सकाळी उठणार आहे, स्नान करणार आहे, दिवा हा स्वच्छ धुवून घेणार आहे, त्यामध्ये लांब एक कापसाची वात लावायची आहे. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाका, कारण तुपाचे दिवे लावल्यामुळे देवदेवता हे लवकर प्रसन्न होतात. आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून त्यामध्ये तूप घाला. पण आता ताई आमच्याकडे खायलाच तूप नाही आहे, दिव्यात कुठून टाकणार, काहीच हरकत नाही. तुम्ही जे पण दिव्यात तेल वापरतात ते तेल तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालेल. असं नाही की तुम्ही तूपच टाका. तेल टाकायचं आहे, त्यामध्ये एक वेलची, एक लवंग आणि एक तांदूळ तुम्हाला टाकायचा आहे आणि दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, पण ही प्लेट स्टीलची घ्या किंवा तुमच्याकडे चांदीची प्लेट असेल तर ती घ्या आणि त्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षर तुम्हाला अर्पण करायचे आहे, दिव्यास तुम्हाला नमस्कार करायचा आहे. किंवा तुम्ही या दिव्याला वेगळं पण एक आसन देऊ शकतात, जसं की फुलांचं आसन देऊ शकतात, तांदळाचं आसन देऊ शकतात किंवा इतर तुम्ही नवीन वस्त्र टाकून त्यावरती सुद्धा तुम्ही दिवा ठेवू शकतात, त्याचा सुद्धा तुम्ही आसन देऊ शकतात. परंतु आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. त्यामुळे आपल्याला नेहमीच हे फुलांचं आसन देणं वगैरे शक्य नसेल तर तुम्ही साधी एक प्लेट ठेवा आणि त्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. आता सकाळी आपण दिव्यामध्ये या तीन वस्तू टाकणार आहे, संध्याकाळी त्याच दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्या वस्तू तशाच ठेवायच्या आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पुन्हा संध्याकाळी सुद्धा दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि दिव्यास तुम्हाला दर्शन करायचं आहे.
दिव्याला हळदी कुंकू वगैरे लावून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे आणि तुमची इच्छा जी पण असेल मनामध्ये ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक माळ गायत्री मंत्राचा जप करा. तसेच एक वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे त्यास तुम्ही पठण करा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकतात. यानंतर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर ना त्यातली वात तुम्हाला काढून घ्यायची आहे. वात नवीन वात लावायची आहे. त्यातल्या तीन वस्तू टाकल्या त्यासुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा तीन वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका डब्यामध्ये साचून ठेवायच्या आहेत आणि हा उपाय जो आहे तुम्हाला जास्तीत जास्त एकवीस दिवस करायचा आहे आणि कमीत कमी तुम्हाला अकरा दिवस करायचा आहे. जर तुमची इच्छा ही अकरा दिवसाच्या आतच जर पूर्ण जर झाली तर तुम्ही अकरा दिवसांपर्यंत ही सेवा करा. यानंतर तुमची इच्छा अकरा दिवसांपर्यंत पूर्ण झाली नाही तर तुम्ही एकवीस दिवस कंटिन्यू हा उपाय आहे तो चालू ठेवा. हा उपाय केल्यामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असेल ती तुमची दूर होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदेल. तसेच सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी देखील नष्ट होईल. कारण या ज्या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकणार आहेत या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आपल्या ज्योतिषशास्त्रात सुद्धा या वस्तूंचे अतिशय वेगवेगळे उपाय जे आहेत ते केले जातात आणि याचा जो वास असतो तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. ते घर सोडून माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही. आलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होते पण लक्ष्मी ही कमी होत नाही. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा आणि हा उपाय तुम्ही कायम केला तरीही चालेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.